नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे ही पा सुकटीची चटणी. तर चला आज आपण सुकटीची चटणी बनवूया. पहिले मी सुकट निवडून ठेवली आहे स्वच्छ, आता ती भाजून घेऊया तव्यात. सुकट जळू द्यायची नाही. सुकट भाजली आपली आणि आता आपण काढून घेऊया. आपण तीन चार वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घेऊ, पाणी काढून घेऊ चांगलं. अशी तीन चार वेळा धुवायची. घेतले. आता तेल गरम झाल्यानंतर कांदा टाकून घेते आणि कांदे तीन कांदे घेतलेत मी बारीक चिरून. कांदा थोडासा जास्त टाकायचा सुकटीमध्ये, म्हणजे छान लागते टेस्टी सुकट. तेल गरम झाले, कांदा टाकून घेतला मी. कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. आता आपण टोमॅटो कापून ठेवलेला टाकूया त्यात. एक टोमॅटो कापून ठेवला होता मी, ते पण तेलामध्ये चांगलं भाजून घेऊया नरम होईपर्यंत. हे चांगलं भाजले. आता आपण चवीनुसार मीठ, हळद आणि मसाला घेतलाय तो टाकून घेऊया. एवढंच साहित्य, जास्त काही टाकायचं नाही. साधी आणि सोपी पद्धत आहे बनवण्याची सुकट, पण खूप टेस्टी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता हे चांगलं भाजून घेतलंय, तेल सुटले कांद्याला. आता ही धुवून ठेवलेली सुकट आपण टाकून घेऊया आणि चांगली तेलामध्ये परतून घेऊया. मस्त परतून घ्यायचं, पाणी ओतायचं नाही आपल्याला, ह्या वाफेवरच शिजवून द्यायचं आहे एक पाच मिनिटं. त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे. पाण्याचा वापर केलेला नाही आपण. त्या कांद्यामध्ये टोमॅटोमध्ये शिजवून द्यायची चांगली तेलामध्ये. आणि ह्याच्याबरोबर आपण खाणार आहे जोंधळ्याची भाकर मस्त अशी. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली मी आणि झाकण ठेवूया आता.
पाच मिनिटात आपली रेसिपी तयार. झाकण ठेवूया. आपण गॅस बंद करूया आणि आपली सुकट झालेली बघू झाकण काढून. हे पहा, बघा किती छान झालेली आपली सुकटीची चटणी.